नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त यंदा ही तिथी आलेली आहे तीस एप्रिल रोजी. तर या दिवसाचा शुभ मुहूर्त कोणता आणि नक्की कोणत्या वेळेत आपण पूजाविधी संपन्न करावा, त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी अक्षय टिकून राहील, या सर्व बाबतीत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया येत आहे. अक्षय तृतीया तिथी प्रारंभ एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांपासून होणार असून या अक्षय तृतीयेची समाप्ती तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहे. तसेच पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे तीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंतचा. अक्षय तृतीया हा दिवस नवीन उपक्रमांचा प्रारंभ करण्यासाठी, सोने चांदी खरेदीसाठी, त्याचबरोबर दानधर्मासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आता काही गोष्टी ज्या आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायला हव्यात, ज्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती आपल्याला होईल, तर त्या गोष्टी कोणत्या? तर मंडळी, अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणूनच आपण या दिवशी काही गोष्टी करत असतो आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येत असते. तर संपूर्ण मराठी वर्षातील अशाच प्रकारचे सण उत्सव, व्रतवैकल्ये साजरीही केली जातात. भारतीय संस्कृती आणि परंपरा यातील सण उत्सव आणि व्रतेही केवळ धार्मिकदृष्ट्या किंवा सांस्कृतिकदृष्ट्या नाही, तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाची मानली जातात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही विशेष गोष्टी आपण करायला हव्यात आणि त्या गोष्टी केल्याने विशेष पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतात. वैशाख शुद्ध तृतीयेच्या दिवशी अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारी. या दिवशी जप, होम हवन, त्याचबरोबर दानधर्म इत्यादी तुम्ही गोष्टी केल्या तर त्याचे पुण्य अक्षय टिकून राहण्यास मदत होते आणि जे कधीही संपत नाही असंही सांगितलं जातं. तर मंडळी, या तिथीला परशुराम तिथी असंही संबोधन केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा मातेची जयंती देखील साजरी केली जाते. त्याचबरोबर नरनारायण जयंती, परशुराम जयंती या देखील साजरी केल्या जातात. त्याचबरोबर बसवेश्वर जयंती आणि हयग्रीव जयंतीसुद्धा या दिवशी साजरी केली जाते. म्हणजेच हा दिवस किती महत्त्वाचा आणि खास आहे हे आपल्या लक्षात येत असतं. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजन केले जाते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की या दिवशी केलेले दान, होमहवन तसेच देव आणि पितर यांच्यासाठी केलेले कार्य कधीही व्यर्थ जात नाही. मंडळी, अक्षय तृतीयेला जैन धर्मामध्ये सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ऋषभदेव यांनी पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी एक वर्षाच्या काळात अन्नपाणी ग्रहण केले नव्हते. व्रत समाप्तीनंतर त्यांनी हस्तिनापूर नामक श्रेयांश नामक राजाच्या स्थळी उसाच्या रसाचे प्राशन केले आणि त्यानंतर त्या राजाच्या राज्यामध्ये धनधान्याची कधीही कमतरता म्हणजे क्षय पडला नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेस इक्षु तृतीया असं देखील संबोधन केलं जातं. या तिथीला केलेलं दान अक्षय टिकून राहतं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी पाण्याने भरलेला घडा दान करावा. तसेच उन्हासाठी छत्री आणि पायात घालण्यासाठी बुटंसुद्धा गोरगरिबांमध्ये दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. सूर्यवंशातील भगीरथ नावाच्या राजाने या दिवशी पृथ्वीवर भागीरथ म्हणजेच गंगा आणली होती असंही सांगितलं जातं. अक्षय तृतीयेला दान करावं असा जो संकेत आहे तो परंपरागत आपल्याकडे पाळला जातो. या दिवशी केलेल्या दानाचे महापुण्य सांगण्याच्या कथा पुराणामध्ये वर्णन करण्यात आलेल्या आहेत. त्यामागचे महत्त्वाचे कारण म्हणजे मनुष्याच्या मनात दान दानधर्म करण्याची भावना निर्माण व्हावी आणि ती रुजावी या हेतूने त्या कथा सांगितलेल्या आहेत. या सणाच्या निमित्ताने त्यागाचे तसेच दानाचे महत्त्व मनावर बिंबवण्याचे प्रयत्न सर्व धर्मियांमध्ये केलेला आढळतो. तसेच अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असंही सांगितलं जातं. या दिवशी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरायाची पूजा होत असते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे असतात. म्हणून या दिवशी घरात नवीन वस्तू घेणं, मोठे आर्थिक व्यवहार करणं, शुभ कार्य करणं, त्याचबरोबर सोन्या चांदीची मोठ्या प्रमाणात खरेदी या गोष्टी केल्या जातात. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना सुद्धा याच दिवशी प्रारंभ करायला सुरुवातही केली होती, अशी देखील आख्यायिका प्रचलित आहे. आता भविष्य पुराणात देखील अक्षय तृतीयेबद्दल उल्लेख केलेला आढळतो की एक सदाचारी दानधर्म करणारा व्यापारी होता. दुर्दैवाने त्याचा पडता काळ सुरू झाला. त्याची परिस्थिती हलाखीची झाली. दारिद्र्य आलं. त्याला कुणीतरी अक्षय तृतीयेचा महिमा सांगितला आणि त्याने अक्षय तृतीयेच्या दिवशी यथाशक्ती दानधर्म केला आणि त्या बळावर पुढील जन्मी तो राजा झाला. खूप मोठे यज्ञ, तप त्याने केले, तसेच राज्यसुख उपभोगले. पण अक्षय तृतीयाला केलेले त्याचे पुण्य कधीही क्षय पावले नाही, ते अक्षय टिकून राहिलं, अशी कथा भविष्य पुराणात प्रचलित आहे. वैशाख महिन्यात तृतीयेला चंदन मिश्रित पाणी आणि मोदकांच्या दानाने ब्रह्म तसेच सगळे देवताही प्रसन्न होतात. या दिवशी तुम्ही अन्न, वस्त्र, सोनं तसेच पाण्याचे दान केल्याने अक्षय फळाची प्राप्ती आपल्याला मिळत असते. या दिवशी जे काही दान केले जाते ते अक्षय आणि दान करण्याला सूर्यलोकामध्ये सुखाची प्राप्ती करून देणारे ते ठरत असतं. या दिवशी जो उपवास करतो तो सुख समृद्धीचा धनी होतो, अशी सुद्धा मान्यता ही आहे. तर मंडळी, अक्षय तृतीयेला दान कुठल्या गोष्टींचं करावं हे देखील आपण थोडक्यात जाणून घेतलं. त्याचबरोबर अक्षय तृतीयेची तिथीचे महत्त्व, तिथी प्रारंभ, त्याचबरोबर या दिवसाचा शुभ मुहूर्त याबद्दलची संपूर्ण माहिती आपण थोडक्यात जाणून घेतली. तसेच दानाचे महत्त्व हे देखील जाणून घेतले. तसेच अक्षय तृतीयेला प्रत्यक्ष पूजा कशी करावी, लागणारं संपूर्ण साहित्य याविषयीचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड हा केला जाईल. त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.